आपले प्रोग्राम्स पुढे नेले आहेत. फ्रस्ट्रेशन आलंय आम्हाला पण. आम्ही पण त्या तेव्हा काम करताना आम्हाला पण वाटलं, काय करावं, तेच ते तेच ते तेच ते करून आता कंटाळा आला, आमचं स्वतःचं काहीतरी करावं असं वाटलं. तेव्हा तेव्हा एका क्षणाला वाटलं, म्हणजे सुईच्या अणीच्या टोकावरच वाटलं आम्हाला, एवढं जास्त नाही वाटलं कधी, कारण की आपण त्यातून आलेलोच नाही, कारण की आपण समाजाशी काहीतरी देणं लागतो अशा विचाराचे आपण आहोत, म्हणून आपण असे प्रोग्राम्स घेत असतो. मी स्वतः स्त्री संवेदना मन संस्था आहे, त्या माध्यमातून अशा पुरुषांना ज्योतिबा पुरस्कार देते की जे पुरुष स्त्रीवादी दृष्टिकोनातून काम करतात. आणि आम्ही म्हणतो की सगळ्या महिलांना पुरस्कार दिले जातात, आमच्या पुरुषांना पण पुरस्काराची गरज नाही आहे, पण एक थाप गरजेची आहे की ते ज्योतिबा आहेत आणि त्या ज्योतिबांना दरवर्षी आम्ही 5 देतो असतो. यावर्षीचे बंडू आंबटकर आपले आमचे नेहमीचेच आहेत, ते सोबतचे ज्योतिबा आहेत, पण त्या ज्योतिबांना पण आम्ही यावेळेस स्त्री संवेदनाचा हा पुरस्कार दिला. आणि त्यांनी पुरस्कार हा एक भाग असा आहे की थोडीशी एक उत्तेजना मिळते, एक काम करायची गती येते, चला बाबा आपण आपल्या कामाचं कोणीतरी कौतुक केलं, एवढाच तो भाग असतो.